नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गजानन कवाने. आज आपण सांगाव या गावी आलेलो आहे ह्या टोमॅटोच्या प्लॉटवर. या ठिकाणी शेतकरी आहेत सद्दाम मुल्ला. यांनी ह्या टोमॅटोच्या प्लॉटसाठी USK Agro सायन्सेसचं मार्गदर्शन घेतलं. ते त्यांच्या शब्दात जरा त्यांचा अनुभव सांगतील. सुरुवातीला तुमचा परिचय द्या दादा.
सद्दाम मुल्ला, कसबा सांगाव.
हां.
ह्या गजानन साहेब हे आमच्या टॅमॅटोवर काही येतात प्लॉटवर.
हां, या या आता मी येतो प्लॉटवर. या प्लॉटसाठी काय काय वापरले प्रोडक्ट?
प्लॉटसाठी हान पहिला, बाहुबली.
हां. हां, हे तुम्ही ड्रिपमधून वापरलं होतं?
हां, ड्रिपमधून वापरलेलं. वरनं सुपर नाय हे घेतलेली, SRP घेतलेली.
हां हां सुपरस्टार 9ची फवारणी घेतली होती. बरं, मला एक सांगा, आता सुरुवातीला तुम्ही म्हटलं हंस वापरला, हंसमुळे तुम्हाला काय फायदा वाटला?
हंसमुळे मुळ्या सुटल्या आणि फुटवा.
फुटवा चांगला केला. बाहुबलीचा काय फायदा वाटला तुम्हाला?
बाहुबलीला शायनिंग आणि फळाची
सगळं केले. हां, फळ जरा साईज वाढली.
साईज.
त्यानंतर सुपरस्टार 9मुळे काय फायदा झाला?
हां, फुलं भरपूर.
भरपूर फुलं दिसले.
फुलं.
आणि सेटिंग?
सेटिंग पडले.
आहे ना? बरं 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 बाकी शेतकऱ्यासाठी तुमचा काय सल्ला असणार?
USK agro हे चांगले मार्गदर्शन आहे.
हां हां ठीक आहे, धन्यवाद.